करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
गोप्या तुझं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
निषेध असो, निषेध असो,
गोप्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
बेताल वक्तव्य करण्याचा गोप्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
गोपा निषेध असो.
गोप्या तुझं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
बेताल वक्तव्य करणारे गोपीचंद पडळकरांचा
निषेध असो. गोप्याचा
गोप्याचा गोप्याचा गोप्या तुझं करायचं काय?
निषेध असो. निषेध असो. खाली मुंडी वर पाय.
गोप्या तुझं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. जोडे मारा त्याला. करा, हाणा, हाणा जोडे, हाणा जोडे, हाणा जोडे, हाणा जोडे. हे बंद कर, बंद कर. हा, ओके. महाराष्ट्रामध्ये राजकीय संस्कृती ही चव्हाण साहेबांपासून या महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर विचारांचा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं जी काही पाळीव बोलण्यासाठी भुकण्यासाठी माणसं या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेत, या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकर यांना काल जे वक्तव्य केलं, आमचे राष्ट्रवादी पक्षाचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बद्दल जे वक्तव्य चुकीच्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये करतात, त्यांना आम्हाला सांगायचं आहे की जर तुम्ही हे वक्तव्य असं ठेवलं तर या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिरणं अवघड होईल. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जातीय ध्रुवीकरण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं पाळलेली कुत्री करतात, त्या कुत्र्यांना आवरा हे आम्हाला या राज्या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करायचं आहे की हा महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक राजकारण निर्माण झालं, त्या राजकारणाचं चिखल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे लोक करतात. त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी सरकारला विनंती करतो की या कुत्र्यांना त्या ठिकाणी मुसके घालण्याचं काम, जी कुत्री रस्त्यावर फिरतात त्या कुत्र्यांना मुसके घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं करावं अशी विनंती करतो.